राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालांमध्ये महायुतीने मुसंडी मारली तर महाविकास आघाडीची घसरगुंडी झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीने विक्रम केला असून राज्यभर जल्लोष सुरू आहे. याच विजयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामनामधून टीका करण्यात आली आहे. सामनाच्या अग्रलेखामध्ये महायुतीच्या विजयावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यात भाजपने महाराष्ट्रात असे काय दिवे लावले, कोणता विकास केला, जनहिताची कोणती कामे केली की ज्यामुळे महाराष्ट्राची जनता भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांना भरघोस मतदान करून विजयी करत आहे, असा सवाल करण्यात आला आहे. त्यासोबतच हीच जनता पुन्हा निकालानंतर उघडपणे सांगते की आम्ही यांच्या कारभाराला आणि भ्रष्टाचाराला त्रासलो आहोत, आम्ही मतदान यांना केलेच नाही, मग हे विजयी कसे झाले हे रहस्यच आहे, असेही म्हटले आहे. राज्यातील 288 नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबर अशा दोन टप्प्यात मतदान पार पडलं. पालिका निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला. भाजपनं 129 नगराध्यक्षांसह सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान मिळवलाय. राज्यातील बहुतांश ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे 2 ते 5 हजारांच्या फरकांनी निवडून आलेत. मात्र भाजपच्या एका उमेदवाराने तब्बल 42 हजाराहून अधिक मताधिक्य घेतले. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते यांनी 42,032 मतांनी महाविकास आघाडीच्या सुवर्णा पाटील यांचा पराभव केलाय. त्यामुळे सातारा भाजपचाच बालेकिल्ला असून खासदार उदयनराजे आणि मंत्री शिवेंद्रराजे यांचा करिश्मा दिसून आला. सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचे अमोल उदयसिंह मोहिते यांना 57,587 एवढं मतदान झालं. त्यांच्या विरोधात असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुवर्णा पाटील यांना 15,555 मतदान पडले. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचे निकाल रविवारी जाहीर झाले. या निवडणुकीत अनेक रंजक निकाल पाहायला मिळाले. यापैकीच एक म्हणजे जळगावच्या नशिराबाद नगरपालिकेचा निकाल. नशिराबादमधून निवडून आलेल्या 77 वर्षांच्या जनाबाई भगवान रंदे यांचा विजय हा निवडणुकीचे वैशिष्ट्य ठरला. या निमित्ताने वय हे केवळ आकडा असतो, जनाबाई भगवान रंदे यांनी दाखवून दिले. नशिराबाद नगरपरिषदेच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर जेव्हा त्या नगरपरिषदेच्या प्रांगणात आल्या तेव्हा त्यांना आपले अश्रू अनावर झाले. या विजयामुळे जनाबाई रंधे 77व्या वर्षी नगरसेविका झाल्यात. आयुष्याच्या या टप्प्यावर मिळालेल्या जनतेच्या प्रेमाने आणि विश्वासाने जनाबाई भावूक होताना दिसल्या. राज्यभरात झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये महायुतीचा गाजावाजा असताना चंद्रपूरमध्ये मात्र भाजपला मोठं नुकसान झाल्याचं दिसून आलं.
चंद्रपुरातील 11पैकी 8 ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आलेत, तर भाजपला अवघ्या 2 जागा मिळाल्यात. चंद्रपुरात झालेल्या पराभवावर बोलताना सुधीर मुनगंटीवार यांनी, आम्ही हा पराभव नम्रतापूर्वक स्वीकारतो. विजय झाल्यावर माजायचं नाही, पराभव झाल्यावर लाजायचं नाही. काँग्रेसनं त्यांच्या नेत्यांना शक्ती दिली, परंतु आमच्या पक्षानं माझी शक्ती कमी केली, असं म्हणत आपली खदखद व्यक्त केली आहे. तर दुसरीकडं चंद्रपुरातील पराभवाबद्दल वक्तव्य करताना देवेंद्र फडणवीस यांनी सुधीर भाऊ कुठे कमी पडले असतील तर त्यांना ताकद देऊ आणि चंद्रपूरची महापालिका जिंकू असं म्हटलंय. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावरही मुनगंटीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. म्हणण्यामध्ये आणि देण्यामध्ये अंतर आहे असा टोला त्यांनी लगावलाय. दिवंगत विलासराव देशमुख आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या मैत्रीचा वारसा लाभलेल्या रेणापूर नगरपंचायतीवर पुन्हा एकदा भाजपनं आपली सत्ता कायम राखली आहे. या निवडणुकीत काँग्रेसकडून जोरदार आव्हान देण्यात आलं होतं, मात्र अखेर भाजपने रेणापूर आमचंच असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. रेणापूर नगरपंचायत निवडणूक यावेळी अतिशय चुरशीची ठरली. नगरपंचायत अस्तित्वात आल्यापासून आजवर भाजपचीच सत्ता असून ही परंपरा यंदाही कायम राहिली आहे. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा अकणगिरे यांनी 2576 मतांनी दणदणीत विजय मिळवलाय. 17 सदस्यांच्या नगरपंचायतीत भाजपने 10 जागांवर विजय मिळवलाय. काँग्रेसला 5 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 1 जागा, तर एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजप आणि महायुतीनं मिळवलेल्या यशाचं कौतुक केलंय. महाराष्ट्र विकासाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नरेंद्र मोदी यांनी भाजप आणि महायुतीवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल राज्यातील जनतेचं ऋण व्यक्त केलंय. आमच्या लोककेंद्रित विकासाच्या दृष्टिकोनावर जनतेनं दाखवलेल्या विश्वासाचं हे प्रतिबिंब आहे. आम्ही राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी नव्या ऊर्जेनं काम करण्यासाठी वचनबद्ध आहोत. भाजप आणि महायुतीच्या तळागाळापर्यंत मेहनत केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी कौतुक करतो असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी भारताला हिंदू राष्ट्र म्हणत त्याला कोणत्याही संवैधानिक मंजुरीची आवश्यकता नाही, कारण ते खरं आहे असं म्हटलंय. RSSच्या 100व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला संबोधित करताना भागवत यांनी हे विधान केलंय. त्यांनी भारत एक हिंदू राष्ट्र आहे आणि जोपर्यंत देशात भारतीय संस्कृतीचा आदर केला जातो तोपर्यंत हे हिंदू राष्ट्र राहील असं त्यांनी म्हटलंय. सूर्य पूर्वेला उगवतो हे केव्हापासून घडत आहे हे आपल्याला माहीत नाही, म्हणून त्याला संवैधानिक मंजुरीची आवश्यकता आहे का असा सवाल देखील त्यांनी यावेळी केला.
चीनला आणखी एका सोन्याचा साठा शोधण्यात यश मिळाले. शानडोंग प्रांतातील यांताय शहराच्या लाउझो किनाऱ्यावर समुद्राखाली सोन्याचा साठा सापडलाय. समुद्राखालील साठ्यांच्या दृष्टीने हा आशियातील आतापर्यंतचा सर्वात मोठा सोन्याच्या साठ्याचा शोध मानला जात आहे. समुद्राखालील या नव्या शोधामुळे लाउझो भागातील एकूण प्रमाणित सोन्याचा साठा 3900 टनाहून अधिक झाला असून तो चीनच्या एकूण राष्ट्रीय साठ्याच्या सुमारास 26% आहे. त्यामुळे सोन्याचा साठा आणि उत्पादन या दोन्ही बाबतीत लाउझो हा प्रांत चीनमध्ये अव्वल ठरलाय. आपल्या दमदार अभिनयाने ठसा उमटवणारा अभिनेता म्हणजे वैभव मांगले आता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर एका महत्त्वाच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका वचन दिले तू मला या मालिकेत वैभव मांगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ गुडपल्लीवार या भूमिकेत झळकणार आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ गुडपल्लीवार हे पात्र सर्वसाधारण पोलीस अधिकाऱ्यांपेक्षा वेगळं आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्ता, अनुभव आणि सिस्टीम कोळून प्यालेला अधिकारी म्हणून जगन्नाथ गुडपल्लीवारची ओळख आहे. कायद्याच्या चौकटीत राहून प्रसंगी स्वतःची पद्धत वापरत तो गुन्हे उकलतो. या सगळ्या बारकाव्यामुळे हे पात्र साकारताना वैभव मांगलेला वेगळाच अनुभव मिळत असल्याचं त्यानं सांगितलंय. विजय हजारे ट्रॉफीसाठी मुंबईचा संघ जाहीर करण्यात आलाय, ज्यामध्ये सर्वात मोठे आकर्षण म्हणजे माजी भारतीय कर्णधार रोहित शर्माची उपस्थिती. रोहित शर्मा 24 डिसेंबर रोजी सिक्कीम विरुद्ध आणि 26 डिसेंबर रोजी उत्तराखंड विरुद्ध पहिल्या दोन सामन्यामध्ये खेळणार आहे. बीसीसीआयच्या नियमानुसार त्याचा सहभाग अनिवार्य आहे, ज्यामध्ये सर्व राष्ट्रीय संघातील खेळाडूंना दुखापतीशिवाय किमान 2 देशांतर्गत एकदिवसीय सामने खेळावे लागतील. दुसरीकडे विजय हजारे ट्रॉफीसाठी दिल्लीची स्क्वॉड जाहीर करताना बीसीसीआयनं विराट कोहलीची उपस्थिती कन्फर्म केली असून ऋषभ पंत आणि ईशांत शर्मा हेही संघाचा भाग असतील असं स्पष्ट करण्यात आलंय.